आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी वरच्या न्यायालयात अपिलासाठी अर्ज केलाय. खालच्या कोर्टानं सुनावलेल्या शिक्षेला माणिकराव कोकाटे यांनी वरच्या कोर्टात आव्हान दिल-, दिलेलं आहे. कालच कोकाटे यांना जामीन मंजूर झालाय. शासनाच्या सदनिका फसवणूक प्रकरणी कोकाटे आणि त्यांच्या बंधूंना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली होती. अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या निर्णयाविरोधात कोकाटे यांनी सत्र न्यायालयात अर्ज केलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, कालच आपण पाहिलं होतं की कमी उत्पन्न दाखवून शासकीय कोट्यातलं घर हे माणिकराव कोकाटे यांनी मिळवलेलं होता. या सगळ्या प्रकरणात जवळपास पंचवीस वर्षापासून नाशिकच्या कोर्टामध्ये सुनावणी चालू होती. या सगळ्या प्रकरणामध्ये काल माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपयाचा दंड न्यायालयाने ठोठावलेला होता.
जी
या सगळ्या प्रक्रियेनंतर त्यांनी कालच जामीन मिळालेला होता.
जी
आता त्यांनी वरच्या कोर्टात म्हणजे नाशिक सत्र न्यायालयामध्ये अपील केलेलं आहे. जी शिक्षा दोन वर्षाची लागलेली आहे त्या विरोधात आता माणिकराव जी कोकाटे यांनी वरच्या कोर्टामध्ये अपील केलेलं आहे. त्यामुळे या कोर्टाकडून नेमकं काय निर्णय येतो, जे दोन वर्षाची शिक्षा आहे ते वरच्या कोर्टात कायम राहतो का रद्द होतो हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.